ओबीसी आरक्षणाला धक्का लागू देणार नाही असं मुख्यमंत्री आणि दोनही उपमुख्यमंत्री वारंवार सांगत आहे. या सरकारमध्ये भुजबळ हे कॅबिनेट मंत्री आहेत, तेच ओबीसीचं नुकसान करत आहे आणि तेच ओबीसी समाजाचं नेतृत्व कसे काय करू शकतात, असा सवाल ओबीसी नेते हरिभाऊ राठोड यांनी विचारला आहे.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री वारंवार सांगतायत की आम्ही ओबीसीला धक्का लावू देणार नाही आणि एकीकडे मॅरेथॉन बैठक चालू आहे. न्यायमूर्ती शिंदे समितीला सगळ्या प्रकारची म्हणजे रसद पुरवून त्यांना जास्तीत जास्त ह्या नोंदी तपासण्याचं काम चालू आहे. सगळे कलेक्टर आणि विभागीय आयुक्त यांनाही कामाला लावलेलं आहे. सरकार एकीकडे त्यांना ओबीसीकरण चालू आहे आणि ज्या मंत्रिमंडळामध्ये भुजबळ साहेब आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, तेच ओबीसीचे अन्याय करत आहे आणि तेच ओबीसीचं नेतृत्वही करत आहे. हे असं कसं आहे?